ग्रामीण रुग्णालय चुरनीमध्ये संपूर्ण ग्रामीण रुग्णालय चुरनीमध्ये देहाद्रीचे पेशंट ग्रामीण रुग्णालयामध्ये जे व्यवस्था आहे, डॉक्टर स्वतः सोबत आहे, सगळ्या याची पाहणी केली, पेशंटला भेटलो आणि ग्रामीण रुग्णालय ज्या ज्या ठिकाणी आहे, ज्या ज्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून तीस बेडचं जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी सगळ्या सुविधा असल्या पाहिजे, औषध असले पाहिजे, डॉक्टर असले पाहिजे, नर्स असले पाहिजे. आणि गावागावामध्ये जर दूषित पाणी पिल्यामुळं जर लोकांच्या जीवाशी खेळत असेल अशा अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आज देहाद्री गावामधले त्रेचाळीस पेशंट हे खऱ्या अर्थानं या ग्रामीण रुग्णालयामध्ये ॲडमिट होते. डॉक्टरांनी चांगला इलाज करून त्यांना काही लोकांना सुट्टी झाली, काही अजूनही ॲडमिट आहे. पण त्या ग्रामसेवकावर, बी डी ओवर, डी एच ओ जे संबंधित अधिकारी आहेत, जे खऱ्या अर्थानं प्रत्येक गावातलं पाण्याचं सॅम्पल तपासलं पाहिजे, पाणी शुद्ध ठेवलं पाहिजे, लोकांच्या जीवाशी खेळलं नाही पाहिजे, या संदर्भात दक्षता घेतली पाहिजे. जिल्हा प्रशासनाने याच्यावर कारवाई केली पाहिजे अशी मागणी मी डेप्युटेशनमध्ये केली होती. आणि ग्रामसेवक जो आहे त्याची ताबडतोब बदली झाली पाहिजे आणि त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे की त्यांनी का लक्ष दिलं नाही. आज इतक्या लोकांच्या.